भारतीय जनता पक्षात तळागाळातून पुढे आलेल्या आणि तब्बल बत्तीस वर्षे पक्षासाठी अविरत सेवा बजावणाऱ्या शशिकांत चव्हाण यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम सांगोला नाका येथे मोठ्या जल्लोषात पार पडला. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी वाढदिवसानिमित्त चव्हाण यांना आलिशान टोयोटा फॉर्च्युनर गाडी भेट देऊन त्यांचा वाढदिवस संस्मरणीय केला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते फॉर्च्युनरची चावी चव्हाण यांना सुपूर्द करण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार समाधान आवताडे, जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, तालुकाध्यक्ष अंबादास कुलकर्णी, शहराध्यक्ष नागेश डोंगरे, माजी सभापती प्रदीप खांडेकर, उद्योजक शंकर जाधव, युवा मोर्चाचे सुदर्शन यादव यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शशिकांत चव्हाण यांनी एकोणीसशे ब्याण्णव पासून भाजपच्या युवा मोर्चात कार्याला सुरुवात केली. तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस, संघटन सरचिटणीस अशी अनेक पदे भूषवित त्यांनी पक्षात मजबूत संघटन उभारले. अखेर बत्तीस वर्षांच्या सातत्यपूर्ण कार्याचा गौरव म्हणून त्यांची नुकतीच जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने मंगळवेढा शहरातील सांगोला नाका परिसरात दिवसभर भाजप कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त गर्दी पाहायला मिळाली. शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांनी फुलांच्या हारांनी आणि घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. पक्षातील सर्व स्तरांवरून चव्हाण यांच्या कार्याचे कौतुक होत असून त्यांची नियुक्ती तळागाळातील कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी ठरल्याची भावना व्यक्त केली जात आहे.